New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथील प्रांत अधिकारी कार्यालयात आयोजित कार्यक्रमात राज्याचे अपर मुख्य सचिव विकास खारगे यांच्या हस्ते वंचित समाज घटकांना जातीचे दाखले तसेच लक्ष्मी मुक्ती योजनेअंतर्गत महिलांच्या सातबारा नोंदीचे प्रातिनिधिक वाटप करण्यात आले. या उपक्रमामुळे वंचित घटकांच्या आर्थिक व सामाजिक उन्नतीस नवे दालन खुले झाल्याचं खारगे यांनी यावेळी सांगितलं. या कार्यक्रमात गोपाल समाजाचे 48, डवरी 48, कंजारभाट 27, नंदीवाले 47, मुस्लिम मदारी समाजाचे 45 असे एकूण 167 जातीचे दाखले वितरित करण्यात आले. तसेच महाराजस्व अभियानाअंतर्गत लक्ष्मी मुक्ती योजनेअंतर्गत हातकणंगले तालुक्यातील 315, शिरोळमधील 197 आणि अप्पर तहसील इचलकरंजीतील 92 अशा मिळून 558 महिलांची नावे सातबारा पत्रिकावर नोंदवण्यात आली असून त्याचे सातबारे प्रातिनिधिक स्वरूपात खारगे यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. पत्रकारांशी संवाद साधताना खारगे म्हणाले की, हे फक्त दाखले नाहीत, तर वंचित घटकांच्या आर्थिक, सामाजिक व भविष्यातील उन्नतीचे दरवाजे आहेत. शासकीय योजनांचा लाभ खऱ्या अर्थाने वंचित घटकापर्यंत पोहोचावा यासाठी अधिकारी प्रत्यक्ष पाहणी करून तपासणी करत आहेत. लक्ष्मी मुक्ती योजनेमुळे महिलांच्या मालकी हक्काची नोंदणी होऊन त्यांचे सक्षमीकरण साध्य होत आहे. यावेळी त्यांनी पुढे सांगितलं की, 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर दरम्यान सेवा पंधरवडा साजरा करण्यात येणार असून त्यात पाणंद रस्ते, मालकी हक्क प्रदान दिन, स्वामी योजना आदी महत्त्वाचे उपक्रम राबवले जाणार आहेत. तसेच राज्यातील कर्मचारी भरतीसाठी व्यापक अभियान हाती घेण्यात येणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. या कार्यक्रमाला प्रांताधिकारी दीपक शिंदे, हातकणंगलेचे तहसीलदार सुशील बेल्हेकर, इचलकरंजीचे तहसीलदार महेश खिलारी, भूमी अभिलेख उपअधीक्षक जयदीप शितोळे यांच्यासह अनेक अधिकारी उपस्थित होते.